नमस्कार मित्रांनो, लोकसभेचं इलेक्शन संपलंय, निकाल लागलाय आणि एन डी ए म्हणजेच बी जे पी पुरस्कृत जी नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स आहे तिला बहुमत मिळालंय आणि आता नरेंद्र मोदी हे आपली सरकार स्थापन करणार आहेत. परंतु ह्या वेळेचं चित्र अत्यंत वेगळं आहे, कारण की बी जे पीला जी सर्वात मोठी देशातली पार्टी होती, जगातली सर्वात मोठी राजनीतिक पार्टी होती, त्या पार्टीला स्वतःला एकटीला पूर्ण बहु बहुमत मिळालं नाही, त्यांच्या पूर्ण अलायन्सला बहुमत मिळालं, ज्याच्यामध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांच्या पार्ट्या आहेत आणि हे मुख्य या दोघांच्या पार्ट्या आहेत, ज्यांच्याशिवाय नरेंद्र मोदी सत्ता स्थापन करू शकत नाहीत. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार जे ठरवतील तेच ह्यावर ह्या सरकारमध्ये होणार, या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये होणार. नरेंद्र मोदी दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे निर्णय घेत होते ते स्वतः घेत होते, त्यांना कोणी अडवू शकत नव्हतं. परंतु आता जो जो निर्णय नरेंद्र मोदी घेऊ इच्छित आहेत ते ते निर्णय चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याशिवाय नरेंद्र मोदी घेऊ शकत नाही. हा बदल सध्याच्या राजकारणात सध्याच्या लोकसभा इलेक्शनमुळे झालेला आहे. विरोधकांची जी इंडिया आघाडी होती, ज्यामध्ये काँग्रेस प्रमुख पक्ष होता, काँग्रेस नव्याण्णव जागापर्यंत मजल मारू शकलाय आणि पूर्ण इंडिया आघाडीला दोनशे तेहतीस पर्यंत जागा मिळाल्या. त्यामध्ये काही अपक्ष वगैरे पकडले तर दोनशे चाळीस पर्यंत इंडिया आघाडी जाते. त्यामुळे इंडिया आघाडी सत्ता स्थापन तर करू शकत नाही, परंतु दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये एक strong opposition party, strong opposition म्हणून ही अलायन्स उभी राहिली. त्यामुळे आता बीजेपी जे दहा वर्षामध्ये एकदम तडकाफडकी निर्णय जे घेत होते ते निर्णय ते आता घेऊ शकत नाहीत. आता जी जी सत्ता स्थापन झाली आहे नरेंद्र मोदीची, त्यामध्ये ती कशामुळं नरेंद्र मोदीला बहुमत मिळू शकलं नाही याचं जर तुम्ही अनालायसिस केलं तर त्यामध्ये असं दिसतंय की नरेंद्र मोदी आणि बीजेपीने जे ऑपोजिशन लीडर्स होते त्यांना जेलमध्ये पाठवणं, त्यांच्या पार्ट्या तोडणं हे सर्वात मोठं बीजेपीला भोवलेलं आहे, हेच यावरून दिसतंय. त्या व्यतिरिक्त संविधान बदलवणं हे जे बीजेपीचे अनेक सांसद, कार्यकर्ते, नेते मंडळी बोलत होते भरसभेमध्ये, नरेंद्र मोदी त्यांनी तर यांना कव्हर केलं, परंतु जे त्यांचे कार्यकर्ते होते, जे मोठ्या मोठ्या पदावर पदांवर होते, त्यांनी भरसभेमध्ये भाषणांमध्ये आम्ही संविधान बदलवू हे देखील मोठ्या मोठ्या भाषणात त्यांनी मत मांडलं आहे.
त्यामुळं विरोधकांना आयतं कोलीत मिळालं आणि विरोधकांनी संविधान बीजेपी सरकार बदलू इच्छित आहे असा नॅरेटिव्ह सेट केला. त्यामुळे इंडिया आघाडीला याचा फायदा झाला आणि बीजेपीला खूप मोठं नुकसान झालं. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं जर आपण चित्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची जी शिवसेना पार्टी होती तिला तोडलं, त्यांच्याकडनं चिन्ह हिसकावून घेतलं, पक्ष हिसकावून घेतला. त्यानंतर शरद पवारांच्या पार्टीला तोडलं, त्यांचं चिन्ह आणि पक्ष हिसकावून घेतला. याचा देखील सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसोबत राहिली आणि त्याचं नुकसान बीजेपीला खूप जास्त झालं. तसेच मराठा आंदोलन जरांगे पाटील यांचा देखील फॅक्टर खूप चालला आणि त्यामुळे देखील बीजेपी महाराष्ट्रात अत्यंत सेटबॅक झाला. बीजेपीचा डायरेक्टली सिंगल डिजिटवर बीजेपी आली, नऊ जागा फक्त बीजेपीच्या निवडून आल्यात. मराठा मतं पूर्णपणे इंडिया आघाडीच्या पाठीशी राहिली, महाविकास आघाडीच्या पाठीशी राहिली. त्यामुळं बीजेपीला याचा खूप मोठा बीजेपीला याचं खूप मोठं नुकसान झालं. <clears throat> त्यानंतर एक तिसरा जो पक्ष होता वंचित बहुजन आघाडी, त्यांना देखील ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये काहीही बेनिफिट झालेला नाही. अत्यंत मोठं नुकसान वंचित बहुजन आघाडीचं देखील दोन हजार एकोणीसच्या तुलनेत झाले. अर्थातच संविधान बदलवण्याची भाषा करणाऱ्या बीजेपी त्यांच्या विरोधात जे इंडिया आघाडीने नॅरेटिव्ह सेट केलं होतं की बीजेपी संविधान बदलू इच्छित आहे, त्यामुळं वंचितचे जे कोर वोटर्स आहे त्यांनी इंडिया आघाडीकडे जाणं पसंत केलं, कारण की ते जिंकणारे सीट्स होते असं प्रत्येकाला वाटलं. त्यामुळे जे वोट होते वंचित बहुजन आघाडीचे चाळीस लाख वोट दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भेटले होते, ते पंधरा लाखांवर येऊन ठेपले. पंधरा लाख म्हणजे दोन अडीच पर्सेंट वोट वंचित बहुजन आघाडीचं झालं, जे सात पर्सेंट वोट होतं. जवळपास पाच पर्सेंट वोट वंचित बहुजन आघाडीचं कमी झालं. आता याचा येणाऱ्या काळात ही उणीव भरून निघते का, येणाऱ्या काळात हे वोट वाढतात का की कमी होतात, हे वंचित बहुजन आघाडीला अनालायसिस करावे लागेल आणि त्यानुसार काम करावं लागेल. परंतु महाविकास आघाडीला तीस प्लस जागा आल्यात, अत्यंत चांगले दिवस आलेत. विधानसभाच्या इलेक्शनमध्ये देखील ते चांगली कामगिरी करू इच्छित आहेत, परंतु विधानसभेला हे तिन्ही पक्ष एकत्र लढू शकतात का याचं देखील आता अनालिसिस चालू झालंय आणि याचं विचार मंथन चालू झालेलं आहे. बीजेपीने जे बीजेपीचे सर्वसर्वा होते महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये झालेल्या पूर्ण जी त्यांचा जे सेटबॅक झाला आहे बीजेपीचा महाराष्ट्रामध्ये महायुतीचा, त्याची पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतली आणि सरकारमधून मी स्वतः बाहेर पडतो, वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि माझा राजीनामा स्वीकार करावा उपमुख्यमंत्री पदाचा, मी संघटनाकडे लक्ष देऊ इच्छित आहे, माझं सरकारमध्ये आता मला राहायचं नाही, तर मला त्यांनी पदमुक्त करावं असं देवेंद्र फडणवीसांकडनं वरिष्ठांना कळविण्यात आले. आता याच्यावर वरिष्ठ काय निर्णय घेतात हे पाहणं उत्सुकतेचं आहे.
परंतु बी जे पीचं खूप मोठं सेटबॅक झालंय. बी जे पी ॲनालायसिस करेल आता यामध्ये काय आपलं नुकसान, आपलं कशामुळे नुकसान झालंय. परंतु हे नुकसान एकाच गोष्टीमुळे झालंय, ते म्हणजे विरोधकांना जेलमध्ये टाकणं, त्यांच्यावर नाना आरोप करून त्यांना जेलमध्ये पाठवणं, संविधान बदलण्याचा नॅरेटिव्ह सेट झाला आणि महाराष्ट्राचा विचार केला तर मराठा आंदोलन. या तीन गोष्टीमुळे बी जे पीचं खूप मोठं नुकसान झालं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय की बी जे पीचं नुकसान कशामुळे झालंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि येणाऱ्या काळात जी एन डी ए सरकार आहे, बी जे पीचे सरकार आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी आता पहिल्यासारखे जे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये एकदम फोर्सफुली निर्णय घेत होते ते आता घेऊ शकतात का, आणि त्यांच्या हातात आता किती ताकद राहणार आहे आणि ते किती ठोस निर्णय घेऊ शकतात, याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा मित्रांमध्ये. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. सध्या धन्यवाद, जय हिंद.